मनमाडचे आराध्य दैवत श्री निलमणी गणेशाच्या पार्थिव मूर्तीची ढोल ताशाच्या गजरात पालखी विसर्जन महामिरवणूक संपन्न. मनमाड शहराचे आराध्य दैवत व नवसाला पावणारा व गणेश उत्सवातील प्रथम मानाचा गणपती म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारा वेशीतील श्री निलमणी गणेश मंडळाच्या पार्थिव गणेश मूर्तीची विसर्जन महामिरवणूक लोकमान्य टिळकांचा आदर्श ठेवत पारंपरिक व धार्मिक संस्कृतीचे दर्शन घडवत पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात संपन्न झाली. आम्ही परंपरा पाळतो, आम्ही संस्कृतीचे रक्षण करतो, हे ब्रीदवाक्य घेऊन श्री निलमणी गणेश मंदिर सार्वजनिक ट्रस्टतर्फे सलग अठ्ठावीसाव्या वर्षी या महामिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यंदा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांनी सपत्नीक श्री निलमणी मंदिरात महाआरती करून या पालखी मिरवणुकीचा शुभारंभाचा नारळ वाढविला. या जल्लोषपूर्ण मिरवणूक मार्गावर आकर्षक सुशोभित रांगोळी, महाराष्ट्राची लोकपरंपरा सांगणारे गोंधळी पथकाने पालखी पुढे लोककला सादर केली. मिरवणुकीची शिवकालीन दवंडी देण्यात आली. वाद्यवृंद, बँड, सनई, चौघडा, घोडे व उंटस्वार युवती पारंपरिक वेशात ढोल पथक मनमाड यांनी मिरवणुकीमध्ये ढोल वादनाची सादर केलेली विविध प्रात्यक्षिके संपूर्ण मिरवणुकीत लक्षवेधी ठरली आणि मानाच्या पालखी समोर चंद्र सूर्य, मानाची अब्दागिरी भगवा ध्वज आणि सुगंधित फुलांनी सजवलेली श्री निलमणीच्या पार्थिव मूर्तीची सुशोभित फुलांनी सजवलेली पालखी ही यंदाच्या मिरवणुकीची विशेष आकर्षणे ठरली. श्री निलमणीच्या पालखीजवळ शंखनादाने श्री गणेशाच्या जयजयकाराने परिसर दुमदुमला. तर मिरवणुकीत सर्व भाविकांना खडीसाखरेचा व मोदकाचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. श्री निलमणीच्या पालखीतील पार्थिव मूर्तीला मिरवणूक मार्गावर महिलांनी ठिकठिकाणी औक्षण आरती केली. या श्री निलमणीच्या महामिरवणुकीचे संयोजन श्री निलमणी गणेश मंदिर सार्वजनिक ट्रस्टतर्फे विश्वस्त अध्यक्ष किशोर गुजराती, सचिव नितीन पांडे, विश्वस्त शेखर पांगुळ, गोविंद रसाळ, प्रज्ञेश खांदाट, नारायण फुलवाणी, भिकाजी कुलकर्णी यांनी केले. तर या मिरवणुकीत गणेश मंडळाचे रामदास इप्पर, भरत छाबडा, संतोष बळीद, नाना शिंदे, शिवाजी सानप, दीपक शिंदे, अक्षय सानप, अभिषेक पितृभक्त, राहुल लांबोळे, ऋतिक चव्हाण, क्रांती आव्हाड, मच्छिंद्र साळी, मनोज छाबडा, योगेश मुस्के, रोहित कुलकर्णी, अक्षय छाबडा, दीक्षा पांगुळ, ऐश्वर्या जोशी, प्रणव ललवाणी, राजेश निकुम, उपेंद्र पाठक, महेश बोराडे, सचिन व्यवहारे आदी प्रमुखांसह श्री गणेश भक्त भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शहरातील मुख्य चौकात श्री निलमणीच्या पालखीवर जोरदार पुष्पवृष्टी केली. या पालखी मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिला, युवक, युवती, आबालवृद्ध सहभागी झाले. या पारंपरिक मिरवणुकीस पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी मिरवणूक मार्गावर दुतर्फा मोठी गर्दी केली होती. शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक विजय करे यांचे मार्गदर्शनामध्ये या पालखी मिरवणुकीसाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर श्री निलमणी गणेश मंदिर सार्वजनिक ट्रस्टतर्फे विश्वस्त मंडळातर्फे या पालखी मिरवणुकीचे संयोजन करण्यात आले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.